Nagar news 24, प्रतिबिंब जनमानसांचे.
Nagar news 24च्या हाती आलेली आत्ताच्या घडीची मोठी बातमी. आजपासून शहराचा पाणी पुरवठा आणि साफसफाई बंद. महापालिका कर्मचाऱ्यांना सातवा वेतन आयोग लागू करण्याच्या मागणीसाठी कामगार युनियनच्या पदाधिकाऱ्यांनी सुरू केलेले उपोषण सातव्या दिवशी सुरूच आहे. राज्य सरकारकडून कोणताच निर्णय न झाल्याने युनियन आणि कामगारांनी आक्रमक पवित्रा घेत आजपासून अर्थात सोमवारपासून शहराचा पाणीपुरवठा बंद करण्याचा निर्णय घेतलाय. तर साफसफाईचे कामही ठप्प होणार असून सातही आरोग्य केंद्रातील वैद्यकीय सेवा थांबवण्यात येणार असल्याचे सचिव आनंदराव वायकर यांनी सांगितले. युनियनचे अध्यक्ष बाबासाहेब मुदगल, जितेंद्र सारसर, बाबासाहेब राशीनकर या तिघांनी मागील आठवड्यात सोमवारपासून उपोषण सुरू केले आहे. कालपासून तिघांचीही प्रकृती खालावली. 5 ते 6 किलोने वजनही घटले आहे. रक्तातील साखरेचे प्रमाण देखील घटले. मुदगल यांनी आधीच सलाईन घेण्यास नकार दिलाय. कालपासून इतर दोघांनीही सलाईन घेतलेले नाही. वेतन आयोग मंजुरीची फाईल 3 महिन्यांपासून अंतिम टप्प्यात आहे. मागील 7 दिवसात राज्य सरकारकडून मुख्यमंत्री कार्यालयाकडून निर्णय न आल्याने अद्यापही उपोषण सुरूच आहे. परिणामी युनियनने आक्रमक पवित्रा घेत आजपासून साफसफाई आणि पाणीपुरवठा बंद करण्याचा निर्णय घेतलाय. आरोग्य केंद्रातील वैद्यकीय सेवा थांबवण्यात येणार आहे. राज्य सरकारकडून दुर्लक्ष करण्यात आल्याने आंदोलनाचे थेट परिणाम आता नागरी सेवा बंद होण्यावर झाला आहे. गेल्या 7 दिवसांपासून आमचे 3 पदाधिकारी उपोषणास बसले आहेत. मंजुरीची ऑर्डर हातात आल्याशिवाय माघार घेणार नसल्याचे आधीच स्पष्ट करण्यात आले होते. तरीही राज्य सरकारने दखल घेतलेली नाही. आता कामगारही आक्रमक झाले आहेत. त्यामुळे सरकारला जाग आणण्यासाठी नाईलाजाने अत्यावश्यक सेवा बंद करण्याचा निर्णय घेतलाय, असे सचिव आनंदराव वायकर यांनी सांगितले. प्रतिनिधी निलेश आगरकर, nagar news 24, Ahmednagar.
नवीन बातम्या आणि ताज्या घडामोडींसाठी आजच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा.